ऊस दर आंदोलनाला हिंसक वळण, पोलिसांच्या गोळीबारात शेतकऱ्याचा मृत्यू. ऊस पट्ट्यातील एसटी सेवा स्थगित, शेतकऱ्यांच्या आंदोलनामुळे प्रशासनाचा निर्णय. कायद्याचं उल्लंघन करणाऱ्यांवर कारवाई करण्याचा मुख्यमंत्र्यांचा इशारा. ऊस दराच्या आंदोलनाला सांगलीत हिंसक वळण लागलंय. सांगलीतल्या वसगडे इथं पोलिसांनी गोळीबार केला. यामध्ये चंद्रकांत नलावडे या शेतकऱ्याचा मृत्यू झालाय. दरम्यान कोल्हापुरातही शेतकरी संघटनेच्या संतप्त कार्यकर्त्यांनी पोलीस व्हॅनची तोडफोड केली आहे. शिरोळी नाका इथं पोलीस आणि आंदोलनकर्त्यांमध्ये हाणामारी झाली. त्यामुळे शंभर कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. तत्पूर्वी तिकडे इंदापूरमधून खासदार राजू शेट्टी आणि सदाभाऊ खोत यांनाही अटक करण्यात आली आहे. शेतकरी संघटनेच्या आंदोलनामुळे सांगली जिल्ह्याच्या ऊस पट्ट्यातील एसटी सेवा स्थगित करण्यात आली आहे. या आंदोलनाची तीव्रता लक्षात घेऊन एसटीच्या विभागीय नियंत्रकांनी मालमत्तेचं संभाव्य नुकसान टाळण्यासाठी हा निर्णय घेतला आहे. कायद्याचं उल्लंघन करतील त्यांच्यावर कारवाई करणारच, असा इशारा मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि कारखानदारांना दिलाय. मी कुठेही पळालो नाही. माझ्या पत्नीची तब्येत खराब असल्यानं मी थोडासा त्रस्त आहे. मात्र येत्या काही दिवसात सर्व काही ठीक होईल, असं बेपत्ता असलेल्या गोपाळ शेखावत यांना सांगितलंय. गोपाळ शेखावतवर एनमार्टच्या माध्यमातून ग्राहकांना चौदाशे कोटींचा गंडा घातल्याचा आरोप आहे. गडकरींबाबत वैद्यांनी मांडलेलं मत हे त्यांचं वैयक्तिक मत आहे, त्याचा संघाशी काहीही संबंध नाही, असं संघाचे प्रचार प्रमुख मनमोहन वैद्य यांनी सांगितलंय. नितीन गडकरी यांच्यावर होत असलेल्या आरोपांमागे नरेंद्र मोदी यांचा हात असल्याचा संशय आर एस एसचे माजी प्रवक्ते मागो वैद्य यांनी केलाय.